नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
केंद्र व राज्य सरकारचं, बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. केंद्र आणि राज्य सरकारचं करायचं काय? केंद्र आणि राज्य सरकारचं करायचं काय? मोदी हटाव, मोदी हटाव.
काय मागणी आहे?
आम्ही तीन सात दोन हजार पंचवीस दिवशी एक निवेदन दिलं होतं, ज्यामध्ये सध्या जे देशात चाललेलं आहे अराजकता, संविधानाबद्दल संविधानाची पायमल्ली चालू आहे केंद्र व राज्य सरकारकडून, त्याचा निषेध म्हणून आम्ही तीन सात दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलं होतं. त्यात आमच्या अशा मागण्या होत्या की जे आत्ता त्यांनी राजमुद्रा हट राजमुद्रेच्या ऐवजी जे सेंगोल चिन्ह वापर केला आहे शासकीय कागदपत्रावर, ते लवकरात लवकर हटवावे, याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन महिला आघाडीकडून धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता.
आपली मागणी मान्य न झाल्यास पुढील भूमिका काय असणार आहे?
आमची जर मागणी मान्य झाली नाही, आज धाराशिव पूर्ण देशामध्ये व पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज धाराशिवमध्ये पहिलं धरणं आंदोलन आहे, त्यासाठी जर आमची जर मागणी पूर्ण झाली नाही तर याच्या विरुद्ध आम्ही पूर्ण जिल्ह्यात व पूर्ण राज्यात व देशात तीव्र आंदोलन छेडू.
आपलं नाव सांगा.
मी अनुराधा सचिन लोखंडे, वंचित बहुजन महिला आघाडी अध्यक्ष.
सर्वात पल पहिल्यांदा आपल्या माध्यमातून आम्ही वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीनं सरकारचा जाहीर निषेध करतो. सरकारचा जाहीर निषेध यासाठी करायचा आहे की त्यांनी जे आपल्या शासकीय परिपत्रकावर राजमुद्रा हटवण्याचं महापाप ह्या सरकारने केलेलं आहे, जे की आपली सिग्निफिकंट साईन असते, आपल्या देशाचं एक प्रतीक असतं, ते हटवण्याचा त्यांनी महापाप केलेलं आहे. अशा पद्धतीनं त्यांनी हुकुमशाही लादण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे आणि हुकुमशाही नकळत लादलेलीच आहे. त्यामुळं आपली संविधानसुद्धा या देशाचं धोक्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी हे धरणे आंदोलन करत आहोत.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र.